महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सोलापूर 2चे उपअभियंता संजय धनशेट्टी यांची पदोन्नती जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंतापदी नियुक्ती झाली आहे. तत्कालीन कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांची संभाजीनगरला बदली झाली तेव्हापासून हे पद रिक्त होते. या रिक्त पदावर संजय धनशेट्टी यांची पदोन्नतीने सोलापूर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. धनशेट्टी हे यापूर्वी महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता म्हणून काम केले आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील अनेक योजना त्यांनी मार्गी लावल्या. केंद्र व राज्य शासनाच्या प्रयत्नातून साकार झालेल्या रेनगर पाणीपुरवठा योजनेचे कामकाज त्यांनी पाहिले आहे. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाला शासनाकडून कायमस्वरूपी कार्यकारी अभियंता मिळाल्याने आता जलजीवन कामाची गती वाढणार आहे.